आपण आज साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. बटाटे घेतले, हे रात्रभर ठेवून दिले भिजत साबुदाणे आणि त्यामध्ये बटाटा थोडासा टाकायचा आहे. शेंगदाणे पण भाजून घेतलेत. बटाटे व्यवस्थित सोलून घ्यायचे ते आणि एकदम व्यवस्थित सोलून झाले की त्यांना गॅसवर ठेवून फ्राय करून घ्यायचे, शिजून घ्यायचे ते. व्यवस्थित सोलून घेतलेत, व्यवस्थित कापून पण घ्यायचे.
व्यवस्थित कापून घेतले ना की मग साधारण हे असं टोपामध्ये ठेवून हे शेंगदाणे साबुदाणे रात्री भिजवलेले. आणि आता काय तिखटसाठी आपण लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखटसाठी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. 3 ते 4-5 घ्यायचे. तुम्हाला तिखट हवं असेल तर तिखट पण करू शकता तुम्ही. तिखट घ्यायच्या आहेत मिरच्यांनी व्यवस्थित कापून घ्यायच्या आहेत. डोळ्यात बोट जाणार नाही याची काळजी घ्यायची. आणि मग आपलं कसं आहे, कापून झाल्या मिरच्या की एका ताटात घ्यायचं मिरच्या, कढीपत्ता, थोडंसं जिरा तुम्हाला चवीनुसार आणि शेंगदाणे खलबत्त्यामध्ये चेचायचे, बारीक करायचे. बघा हे ना खलबत्त्यामध्ये चेचून घ्यायचं व्यवस्थित. म्हणजे कसं आहे, बारीक झाला त्याचा की पद्धतशीर करायचं. हे एका कढईमध्ये काढून ठेवायचं. मग ह्यामध्ये काढून ठेवलं हे बघा असं बारीक होतं. तेच करून
गॅस पेटवायची व्यवस्थित, कढई ठेवली. कढई जो पण गरम होत नाही मग तेल टाकू शकत नाही. कढई गरम झालेली आहे, त्यात एक चमचा आणि थोडासा हा बटाटा आहे जो मी मगाशी सांगितलं तुम्हाला फ्राय करायला. तुम्हाला बटाटा हवा असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर नाही. ह्याच्यात जिरा टाकलेला आहे, जिरा थोडासा शिजलेला आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकला आहे आणि ह्या मिरच्या टाकल्या. ह्या थोड्या व्यवस्थित शिजून घ्यायच्या. शिजून झाल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा टाकलेला आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. मग खिचडी थोडी थोडी करून टाकते. आता एक हातात मोबाईल आहे, सो हँडल होतं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मग काय त्यामध्ये जो आपण ठेचलेला शेंगदाणा आहे तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे. झाकण ठेवायचं आहे आणि थोडे वेळ वाफेवरती शिजून द्यायचं आहे.
माझ्या मम्मीला भूक लागली, म्हणजे मम्मी गेली दिव्याला बसायला आणि असं
अशा पद्धतीने आपली खिचडी तयार झालेली आहे. खूप छान झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी.